आपल्या विविध मागण्यांसाठी देशातील कामगार दोन दिवसांच्या संपावर आहेत. बुधवारी या संपाच्या दुसऱ्या दिवशीही बँका तसेच पोस्टाच्या कामगारांनी काम बंद करून आपल्या मागण्या मान्य करण्याचा इशारा दिला आहे. सलग दोन दिवसांच्या संपामुळे मोठ्या प्रमाणात परिणाम जाणवत आहे. देशातील प्रमुख दहा संघटनांनी देशव्यापी संप पुकारला. त्यामध्ये bank, L I C, post, income tax, rickshaw, परिवहन, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह यासह इतर कामगार या संपात सहभागी झालेत. बुधवारी या संपाचा दुसरा दिवस होता. त्यानिमित्त काही कामगार संघटनांनी शहरातून मोर्चा काढला. यामध्ये एक हजारहून अधिक कामगार सहभागी झाले होते. खानापूर रोड मराठा मंदिर येथून या मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर आर पी डी देशमुख रोड व गोवावेस येथील एल I C ऑफिससमोर मोर्चाची सांगता झाली. यामध्ये बँक कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, माध्यान्ह आहार सेविका, एल I C कर्मचारी यासह इतर संघटनांचे व विभागांचे कामगार सहभागी झाले होते. पोस्टाचे होणारे खासगीकरण, केंद्र सरकारचा वाढता दबाव तसेच वेतनवाढ यासाठी पोस्ट कामगारांनी सलग दुसऱ्या दिवशीही काम बंद आंदोलन केले.
ಮುಖ್ಯವಾದ ಬೇಡಿಕೆಗಳೇನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ, ಅಂಚೆ ಬಾಂಧವರಿಗೆ ಸಿಗು ಮುಂಚಿನ ಹಳೆ ಪೆನ್ಷನ್ ರದ್ದು, ಹಳೆ ಪೆನ್ಷನ್ ಪ್ರಕಾರ ಹೊಸ ಪೆನ್ಷನ್ ಅನ್ನು ರದ್ದುಗೊಳಿಸಿ ಹೊಸ ಹಳೆ ಪೆನ್ಷನ್ಗಳು ನೀಡಬೇಕಾದಂಥ ಒಂದು ಮೈ- ಮೇ- ಮುಖ್ಯವಾದ ಬೇಡಿಕೆ ಇದೆ. Stop attack attack of Indian ರೈಟ್ಸ್ಗಳನ್ನ ನೀವು ಯಾವಾಗಲೂ ಮಾಡಬೇಡಿ. ಆಮೇಲೆ ಕಾರ್ಮಿಕ ವಿರೋಧಿ ನೀತಿಯನ್ನು ತೊಡೆದು ಹಾಕಿ ಮುಂಚೆ ಹೋದಂಥ ಲೇಬರ್ ಆ್ಯಕ್ಟನ್ನು ಅದನ್ನು ಪರಿಶೀಲನೆ ಮಾಡಿ ಮುಂಚೆ ಇದ್ದಂಥ ಲೇಬರ್ ಆ್ಯಕ್ಟನ್ನು ಮತ್ತೆ ಅದೇ ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಲೇಬರ್ ಆ್ಯಕ್ಟ್ ಅಂತ ಹೇಳ್ಬೇಕಾದ್ರೆ ಕಾರ್ಮಿಕ ಇದನ್ನ ತಿದ್ದುಪಡಿ, ಕಾರ್ಮಿಕ ಯಾವುದೇ ನೀತಿಗಳನ್ನ ತಿದ್ದುಪಡಿ ಮಾಡಬಾರ್ದಾಗಿ ಈ ಮುಖಾಂತರ ನಾವು ವೇದಿಕೆ ಮುಖಾಂತರ ನಾವು ಮುಷ್ಕರದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಗಮನಕ್ಕೆ ತರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
मुख्य पोस्ट कार्यालयासमोर सर्वच कामगारांनी धरणे धरली होती. मागण्या मान्य न झाल्यास यापुढे यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. सलग दोन दिवसांच्या संपामुळे आर्थिक व्यवहार ठप्प झाले. सलग बँकांना संपामुळे सुट्ट्या असल्याने पैशांची चणचण नागरिकांना जाणवत होती. तसेच काही एटीएम देखील बंद असल्याने चलन मिळविण्यासाठी पायपीट करावी लागत होती. त्यामुळे आता गुरुवारी बँका उघडल्यानंतर मोठी गर्दी होणार आहे. धनवृद्धी योजना प्रति महिना रुपये पाच हजार पाचशे गुंतवा व मिळवा रुपये पाच लाख सहासष्ट महिन्यात. कमीत कमी गुंतवणूक रुपये पाचशे पन्नास प्रति महिना, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये पाच हजार पाचशे प्रति महिना. गुंतवणूक फक्त रुपये पाचशे पन्नासच्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, W W W dot Lokmanya society dot O R G. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.